बघा कसं आमचं हाल चालले आता पावसात. कसं आहे, भांडी पावसात घासायला लागते ती मला. चिखल सगळा चिखल चिखल करून ठेवलाय पावसात. कुठं जाईन गेलं तर पडतंय घसरून. मळ्यात तर अजिबात पाय सुद्धा ठेवाय जागा नाही. सगळ्या वाटेला चिखलच आहे, घसरून पडतंय डायरेक्ट. आधीच बांध एवढं एवढं, त्यात अजून चिक पडलं म्हणजे अजून आपल्यालाच बुरदाई. शेरड ठेवत नाही ती काय, मसर नेऊन बांधले ती, शेरड घरीच बांधले ती. शरडांना ठेवले ज्वारीचं भुसकट.
गुरांची तिकडे अपघात चालू आहे अगं.
हा
चिखलात काय गुरांना खायला येते तर
कसं आता दात खरडून येते, दुधाची मसर आहे ती. काय काय घरी बी टाकून काय फायदा नाही, खाई येत नाही सगळं खा चिक्कुल नुसतं चिक्कल चिवंदा झालाय.
ठीक आहे, नुसतं चिखल आहे बघा हे. आहे का मोठा पाऊस नाही हो आमच्या अजून वड्याला पाणी नाही बघा. जिकडे तिकडे पूर आलाय,
आणि आम्हाला पाणी नाही, पाऊस असून पाणी नाही आम्हाला.
वड्याला पाणी नाही आपले.
वड्याला वड्याला पाणी आलं तर हिरीला येईल का? वड्याला नाही म्हणून काय एवढं पीक निघल, पुढच्या पिकाला मग अपघात जाईल का नाही?
हम्म तर काय
एवढं पीक निघल आपलं ह्या पावसात. ते जित्राबाला खायला असून जित्राबाला खायला असून खायला नाही. मळ्यात ना नाही पण येत नाही, आणि आणलं तर घरी टाकायला येत नाही. सगळा चिखलच झालाय दारात बिन घरात बिन सगळे. वारा
वाराही भरपूर सुटलाय.
वारा कसं काय सुटला?
हा
वारा कसं काय सुटला?
मग पाऊस वर काढतोय काय?
बहुतेक बहुतेक आता भिजल्यासारखं जाऊया शरडाला तर आणूया मळ्यात जाऊन.
हा हा
भिजल्यासारखं मळ्यात शरडाला आणूया जाऊन, पर्याय नाही. असल्या पावसानं आजारी पडायचं.
अगं मी आजारी आहे तरी आता मो मोबाईल धरून उभा राहिलोय. थंड वाजते तुला बागायसाठी.
तुम्हाला दिसतंय आज.
झालं का नाही मांडी धुवायची अजून?
हा
आता पावसानं धुवून निघते ते पावसात ठेवलेस तर.
होय होय, दोन्ही कधी अजून घाण होते.
हा
एवढ्या लांब टिपकं पाण्यात पडायची तडा उडते मातीत खाली.
होय,
हम्म शेरड कशी पडली ती मरून, शेरडांना खायला नव्हतं.
खायलाच खाय नाही शर्टाला.
मोठा पाऊस आल्यावर माणूस एक दिवस कस तर कस बसल तर घर. ते रोज असलं म्हणल्यावर वैतागून गेले.
हो काल बी चाललं, आज बी आहे झालं असं.
अजून किती दिवस आहे?
उद्या दिवस आहे की, उद्या परवा दिवशी दोन दिवस आहे अजून असं दिसतंय म्हणते.
अयो
हे वादळ जाईन काय तर
माणसं बी आजारी आणि त्यात जित्राबाला बी खायला नाही हाय का?
मग नुसतं बघा चिर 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 लावलंय.
त्यात बारकं चिरंगाट आहे सगळं,
काय म्हणले?
बारकं बुरंगाट. कोंबड्या सुद्धा बाहेर निघाना त्या खुरड्यानं.
घसरगुंडी झाली अगं, कसं मळ्या जायचं.
म्हणते अजून का थंडी वाजते,
थंडी वाजली, थंडीच काय तेव्हा पण पाय घसरला पडली तर.
सगळं पाणी रस्ते, एवढा एवढा रस्ता ते बी पाण्यानं घसरगुंडीनं तयार झालाय.
हा हा हे रस्त्याला पाणी झाले.
काय खरं नाही बाबा आज.
हा
मोठा पाऊस पडल्यानं नाही असली घसरगुंडी होत.
नाही होत.
ही बारीकच्या पावसानं असलं काम आहे बघा. काय रे यार, नुसतं गारट्यानं बी खाल्लं खाली.
अगं आहे का नाही कळे काय?
अहो निघायला लागले पण काही वातावरण टिकू देत कळी तवा.
होय.
बुरशी लागायची ह्याला हसल्या आहे ना रिमझिम पावसानं. कशाच हो काय निघायला लागली कळी, पण काय तवा आता कळी एक एक नंबरच निघायला लागली बघा.
हम्म
कशी आहे कळी, पण काही पाऊस टिकू देत नाही असं वाटतंय. रिमझिम पाऊस नाही बरोबर. कळीसाठी तर असला पाऊस नसून.
हम्म
आता कुठं नीट बागेची कळी निघायला लागली तर झाला चालू डबल. बघा आहे का ह्याला आहे तशी कळी व, पण काय कळी आहे आहे त्या झाडात जरा कमी बंद.
हाय का पोटापुरता घास गावला घास म्हणजे?
गावलाई गावलाई नाही, वैरणीला सुरुवात लावायला लागली असती.
हा मग कशा
मकाची म्हणा काढा ते ज्वारीची म्हणा. अजून लय दिवस आहेत असल्या पावसात. आताच घालून परत कुठं जायला
हा
घास काय डबल येतोय फुटून, पाणी चालूच आहे घासाला वरनं पावसात येतोय डबल फुटून आहे का ना,
तर खाल्लं खरडून घास का.
खरडूनच काढतो.
संपू झाला का?
झालाय. थोडीशी वैरण घे खालची, एवढा घास पुरतोय दोन तीन मसरांना.
होय होय, त्या ततला काढ थोडा.
आत बी आहे.
हम्म. चिखल खा पायाला लागतोय का नाही?
नाही नाही, अजिबात नाही तर <laughs> लोखंडाच नाही तर पाण्यातलं पाय आहेत.
हा लोखंडाच पाय येतोय. हा मग पाण्यातलं त्यामुळे चिखलच येत नाही पायाला.
हा, लोखंडाला लोखंडाला चिकूल लागतो, लोखंडाला चिकूल लागतो.
कर एका जागाला गोळा. हा पुरी लावले ते शरडाला.
हा थांबा म्हटलं जरा, पाऊस उघडलाय तर गवात आणते मी जाऊन. पण गवात काय कापाई ना, पावसानं सगळं हे झालंय म्हणून म्हणले ही तर न्यावं आपलं काढून.
हम्म. पावसाकडं आमच्याकडे सनमडी म्हणते, सनमडी गावात.
फोटो काढायला
चल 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 चल, ठेवू उच उचल का, उशीर झाला, मागणं पाऊस यायला लागलाय.
नाही येत.
नाही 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 अण्णा येईल आता लन बंद झाला तेवढा चुटका मारून घरी जायचं का?
तुम्हाला सांगितलं का पावसानं मी येणार आहे म्हणून?
नाही आबाळ आले मागणं भरपूर. दिवस कुठे तुला दिसतोय है ना?
दिवस नाही दिसत पण
लिंबाचा पाला घेऊन जावे शरडाला थोडा.
मग
ठीक आहे, चला मग. पडशील. अगं शरडाला पुरताय तेवढा घास.
नुसती शरडाय ती मसर आहे ती अजून.
होय,
हा खाली का खालच्या ह्याच्या रानातलं काढू की अजून का?
लिंबा ठाप घे दोन चार काढून.
लय वर आहे तर कोण एवढ्या वर काढायचं?
ती का तुझ्या हाताला येते माग.
हाताला तर आला पण मोडा नाही.
<laughs> हिरा कट करून काढ, मोडून काढ की असं.
हा ती इळा द्यावं लागते, तिचा इळा.
होय,
हा काय इळ्यानं कापतय बी इळ्यानं कापतय तेव्हा कापतय.
अंगावर येला येळा.
त्या थोडस.